Hi hello नमस्कार, मी अर्चना Archie's Crafty Corner तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. सर्वांना मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारचे शुभेच्छा. तर आज मी अशी मार्गशीर्ष महिन्याची अशी पूजा केली. घरातल्या देवांची पूजा करून घेतली आणि समोरच मग असं प्रभावळ ठेवलं आणि चौरंगावरती पिवळं आसन टाकलं आणि त्याच्यावरती कुंकाचं स्वस्तिक काढलं आणि कळस मांडलं. तर कळसाला जे मी मुखवटा मागवला होता तर तो श्री लक्ष्मीचा मुखवटा आहे. तर खरं सांगते, मला इतकी इच्छा होती मुखवटा घ्यायची, पण ते काही सक्सेस होणार नव्हतं बरं का, कारण अडचणी इतक्या चालू होते सध्या. पण काय आहे की ते योग देवीलाच माझ्याकडे यायचा असेल आणि माझ्याकडनं अशी छान अशी सेवा करून घ्यायची असेल, तर त्यामुळे मग मला हा मुखवटा माझ्यापर्यंत कसा आला काय आला पुढे कळेलच तुम्हाला ते. तर अशा पद्धतीत मी हा मुखवटा मागवला आणि त्याच्यासोबत हे वस्त्र इतकं सुंदर आहे कलर कॉम्बिनेशन ते वस्त्राचं पण. आणि समोर जे ते मी प्रभाव छोटे छोटे मागवले त्याच्यावरती लक्ष्मी आणि गणपतींना बसवलं आणि श्रीयंत्र ठेवलं आणि समोर गजलक्ष्मी ठेवले. असे अशा पद्धतीत पूजा मांडली मी. आणि ते कमळाचे जे दिवे आहे ते मी ऑनलाईन मागवलेलं आणि गणपती बाप्पाचं आणि लक्ष्मी आईचं अभिषेक केला आणि कहाणी वाचली आणि धूपदीप दाखवले आणि संध्याकाळी मी खीरचा नैवेद्य करणार आहे देवीला. आणि सकाळी उंबरठ्यावर हळदीचं लेपन आपलं नेहमीसारखं ते केलं. आणि ही जे तोरणपट्टी आहे तर ते मी बनवलेलं लेस वगैरे लावून, तर एक दिवस आधीच रात्रीचं बनवलेलं बरं का मी हे अर्जंटमध्ये. तर स्वस्तिकचं ती लेस मिळाली मला, तर मग मी ते साध्या पद्धतीत असं, पण ते इतकं भारी वाटत होतं. आणि अशा पद्धतीत मी ही पूजा केली. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या वेळी. Bye bye.